नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात आणि छान असाल अशी मी मनापासून आशा करते. तर माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि माझं नाव आहे मनीषा आणि माझे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील, तर पाहिले नसतील तर नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि आता आले आहे मी दुकानातून घरी. आमचं किराणा मालाचं दुकान आहे आणि 1:30 वाजेपर्यंत, सकाळी 8:30 ते 1:30 वाजेपर्यंत मी दुकानातच होते. आता 1:30 वाजता मी जेवायला घरी आले आहे आणि आता छान त्यानंतर मी 3:30 वाजताच दुकान उघडायला जाणार आहे. तोपर्यंत मी एक छानशी रेसिपी बनवणार आहे आणि तुमच्याशी ती शेअर करावी म्हणूनच हा मी व्हिडिओ चालू केलेला आहे. आणि आत्ता जो मी पदार्थ बनवणार आहे त्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. आणि आमच्याकडे आम्ही इथे काय म्हणतो ते पण मी सांगणार आहे व्हिडिओ. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करून बघू नका, कारण तुम्हालासुद्धा ट्राय करता येईल अशी छानशी गोड अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे पहा, इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आपण चपातीला पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं, फक्त त्यामध्ये रताळ शिजवून त्यात कुस्करून छानसं मळून घ्यायचं. आणि ते थोडा वेळ अगोदरच मळून ठेवलेलं आहे, कारण चपातीचं पीठ असो किंवा पोळ्यांचं छान मुरलं की छान पोळ्या पण छान होतात आणि चपातीसुद्धा मऊसूत खूप छान होते. म्हणून आम्ही काय पण पोळ्या वगैरे किंवा चपाती बनवायचं असलो की 10-15 मिनटं अगोदरच पीठ मळून ठेवतो. याला पण तसंच केलं आहे, कारण चपातीवाणीच हे लाटून घ्यायचं आहे. तर इथे आता आम्ही आमचं लाटण्याचं काम चालू आहे. मी आईंना म्हणलं मी लाटून घेते, तुम्ही पाक तयार करायला घ्या, कारण पाक तयार करायला थोडासा उशीर होतो. आता इथे आईनी त्या पदार्थासाठी सुंठ बडीशोप आणि वेलदोडे वगैरे चेचायला घेतलेलं आहे. हे पहा, आता आई चेचत आहेत आणि इकडे गॅसवर गुळाचा पाक करायला ठेवला आहे. इथे पहा, आणि हा पाक करायला थोडासा उशीर लागतो म्हणून अगोदरच आम्ही ठेवलेला आहे. इकडे माझं लाटून वगैरे होऊस तर पाक पण तयार होतो आणि पटकन लावून रिकामं होता येतं म्हणून. आणि हे पहा किती छान होतात, फुगत आहेत. असं चपातीवाणीच लाटून घ्यायचं, फक्त त्याच्यावर नक्षी उठते. आणि हा पहा त्याचा पाट आहे, हे ह्या पाटावर हे चपाती लाटली की नाही की खूप छान त्याच्यावर नक्षी उठते. आता आईंचं इथं चेचायचं काम चालू आहे. त्यानंतर आता आणि इथे पहा, आता माझं संपूर्ण लाटून झालेला आहे आणि इथे छानपैकी आता पाक पण तयार झालेला आहे आणि भरपूर करणार आहोत आम्ही. आणि हे पहा, हा पाक तयार झालेला आहे. आता हा पाक छानसं चपातीवर त्या घालून त्याच्यावर खोबरं सुद्धा आई टाकणार आहेत.
आणि हे पहा, खसखस भरपूर टाकलेली आहे आईनी त्यात. आणि हा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. खोबरं पूर्णपणे वाळवून छान घेतलेलं आहे, कारण हा पदार्थ करताना हे पहा असं वरून टाकावंच लागतं ह्याच्यावर, त्याच्याशिवाय छान लागत नाही ते. आणि असंच प्रत्येक ह्याला आता आई लावून घेत आहेत. आईंचं लावून होतं, त्याच्यावर पाक वगैरे घालून खोबरं वगैरे लावून आई घेतात. तोपर्यंत मी भांडी वगैरे आवरून घेणार आहे, कारण दुकानातून आल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही लाटण्यासाठीच बसलो होतो. आणि त्यानंतर आईंचं होऊस तर आता मी भांडी वगैरे आवरून घेणार आहे, कारण बरोबर 3:30 वाजता मला दुकान उघडायला पण जायचं आहे. त्यामुळे आई म्हणल्या मी लावून घेते, तू भांडी वगैरे आवर जा म्हणून. मग आता भांडी वगैरे कपडे वगैरे लावायची, झाडलोट करायचं आहे मला, आणि त्यातनं पण मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर हे पहा किती छान लावत आहेत आई. आणि खाताना तर एवढं टेस्टी लागतं, खूप छान गोड पदार्थ आहे हा. तुम्ही सुद्धा बनवून बघा, ट्राय करा. ही रेसिपी खूप सोपी आहे. तर हे पहा असं खोबरं टाकत आहेत. तर माझे व्लॉग पण तुम्ही पूर्ण पाहत जावा. माझं वॉच टाईम कंप्लीट झालेलं नाही आहे, त्यामुळे तुमच्या सपोर्टची.
तर हे पहा अशी रेसिपी तयार झालेली आहे आणि खाण्यास तर खूप म्हणजे खूप छान लागते. गुळाचा पाक टाकलेला आहे, त्याच्यावर खोबऱ्याचा किस वगैरे टाकलेला आहे आणि दुधासोबत खूप छान लागते. तर आणि या रेसिपीला काय म्हणतात ते मी सांगणार आहे आता. याला चोंगे असे म्हणतात आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. आणि आमच्याकडे तर चोंगेच म्हणतात आणि खायला तर खूप छान लागतं, गोड आहे आणि खोबरं वगैरे टाकलेलं आहे त्यामुळे भरपूर छान लागतं. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हे जास्त करून मुस्लिम समाजात बनवलं जातं. मोहरम हा त्यांचा सण असतो आणि त्या सणादिवशी बनवलं जातं, परंतु आम्हाला आमच्या घरीही खूप खायला आवडतं हे म्हणून बनवलेलं आहे आज मी.
तर आता माझी दुकानात जायची तयारी सुरू आहे आणि इथे आता मुलांना मी मॅगी पण बनवून दिलेली आहे, कारण आज ती दोघं पण येणार नाही आहे दुकानात, कारण आज त्यांना सुट्टी आहे आणि बाहेर पाऊस पण पडत आहे. सानूची पण थोडीशी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे मी तिला नेणार नाही आहे दुकानात, कारण गार हवा खूप सुटलेली आहे.
मॅगी केले खावा. जाऊ काय मी दुकानात?
तर इथे पहा वातावरण कसं झालेलं आहे, काळवंडून आलेलं आहे एकदम आणि जोरात पाऊस येणार असं वाटत आहे. पटकन मला दुकानात जावं लागणार कारण वारं वगैरे भरपूर सुटलेलं आहे आणि जोरात पाऊस येण्याचं चिन्ह दिसत आहे. त्यामुळे मी आता पटकन दुकानात जाते, नाहीतर मोठा पाऊस आला तर मी अडकणार हे नक्की.
तर आता मी चालले आहे दुकानात, वेळ झालेला आहे खूप, 4 वाजलेले आहेत. आज व्हिडिओ काढत काढत सोंगे करायचं म्हटल्यानंतर उशीर झाला. आणि तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.